माझ्या पाठीमागे कुठला साखर कारखाना नाही, कुठला दूध संघ नाही, कुठली शिक्षण संस्था नाही. आज मला तुम्हाला सांगताय कुठलीही गोष्ट येत नाही की माझ्या पाठीमागे एक साखर कारखाना आहे, त्याची हजारो कोटीची ऊसाची बिलं मी बुडवलेली आहेत, शेतकऱ्यांच्या मानगुटी पाय दिलेला आहे आणि मला तुम्ही आज त्या उमेदवारीच्या लायक समजा. कारण समोर असलेल्या उमेदवारांच्या बद्दल मी काही वेगळं सांगायला नको. नागेवाडी सहकारी साखर कारखाना असेल, तुरचीचा असेल किंवा वसंतदादा सहकारी साखर कारखाना असेल, ह्या साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लुबडण्याचा कशा पद्धतीनं प्रयत्न झाला हे मी संपूर्ण जिल्हा ओळखतोय, त्यामुळे परत परत मी काय सांगण्याची गरज नाही. पण येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या विकासाच्या दृष्टीने गोष्टी असतील, ज्या ज्या जी जी आव्हानं माझ्यासमोर आहेत, पाण्याचा प्रश्न असेल किंवा अनेक युवकांचे असेल, MIDC असेल, एअरपोर्ट असेल, ड्रायपोर्ट असेल, कालच मी आपल्या जिल्ह्याचे नेते जयंतराव पाटील साहेबांच्या समेत संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळ सात सभा केल्या. त्यापूर्वी विश्वजित कदम साहेबांच्या बरोबर पलूस कडेगाव मतदारसंघाचा संपूर्ण दौरा केला. सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12:30 वाजेपर्यंत विश्वजित कदम साहेब माझ्या पुढे 2 पावलं टाकून संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आम्ही. दुपारच्या 1-2च्या उन्हामध्ये सुद्धा आदरणीय विश्वजित कदम साहेब, मी स्वतः, आम्ही दोघं घामानं पूर्ण भिजलेलो असताना, दुपारच्या जवळजवळ 40-41 टेम्परेचर असताना सुद्धा बाळासाहेबांनी संपूर्ण त्यांच्या मतदारसंघामध्ये जवळ 30-35 गावांना भेटी देऊन सभा पार पाडल्या आम्ही. महाविकास आघाडी, त्यामुळे सगळेजण आम्ही एकत्र आहोत. राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल आणि शिवसेना, हे सर्वजण आम्ही एकत्र आहोत. हे संपूर्ण आता जिल्ह्यात चित्र तयार झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना येणाऱ्या प्रत्येक विकासाच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, संजय राऊत साहेब सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ज्या गोष्टी या जिल्ह्यामध्ये विकासाच्या दृष्टीने कराव्या लागतील त्या करण्यासाठी मी वचनबद्ध आहे. येणाऱ्या 7 तारखेला 1 नंबरला चंद्रहार सुभाष पाटील हे नाव मशाली पुढचं बटन दाबून तुम्ही प्रचंड मतांनी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला विजयी करताल एवढाच विश्वास बाळगतो. आदित्य साहेब इथं आज आपल्या विटे शहरामध्ये आले त्याबद्दल त्यांचं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.